हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या चोवीस मार्चला वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे होळी. होळीचा हा जो सण आहे तर तो एकूण दोन दिवसांचा सण आपण साजरा करत असतो. पहिल्या दिवशी म्हणजे होळी दहनाचा हा सण आपण साजरा करत असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण रंगपंचमी हा सण साजरा करत असतो. याला बऱ्याच ठिकाणी धुलिवंदन असं सुद्धा म्हटलं जातं. होळीच्या दिवशी होळीची पूजा केली जाते आणि ही पूजा जी आहे तर ती घरातील स्त्रिया म्हणजे महिला ज्या असतात तर त्या करत असतात. या दिवशी स्त्रिया सकाळी लवकर उठतात, आंघोळ करतात, स्वच्छ कपडे घालतात, त्यानंतर आपल्या देवांची पूजा करतात आणि यानंतर होळीच्या पूजेची तयारी करत असतात. या दिवशी मंदिराजवळ लाकडापासून होळी ही बनवली जाते आणि स्त्रिया तिच्या भोवती प्रदक्षिणा घालतात, रांगोळी काढतात आणि त्यानंतर तिथे धान्य वस्त्र हे फेकले जाते, अर्पण केले जाते. तर बघा, या दिवशी पूजेमध्ये पाच किंवा सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते सुद्धा वापरलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दान करण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी आपल्याला या सेवेसोबतच काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तुम्हाला होळीच्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही होळी पेटवणार आहात तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा जो उपाय आहे तर तो केलाच गेला पाहिजे. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर तुमच्या घरावरती नकारात्मकता असेल, वाईट शक्तींचा प्रभाव असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये होळीच्या दिवशी केला तर तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची सुद्धा प्रगती होईल. घरामध्ये कधी काही भांडणं असतील, वादविवाद असतील, कलह असतील, यासारख्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये होत असतील तर त्या सुद्धा यामुळे दूर होतील. आणि त्यासोबतच आपल्याला सर्वांना माहितीच आहे की होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. आणि या दिवशी तुम्ही हा जर उपाय केला तर साक्षात तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. कारण हा उपाय केल्यानंतर आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहेत तर त्या सर्व घराच्या बाहेर जातील आणि घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल. आणि म्हणूनच होळीच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही फक्त होळीच्या दिवशीच करू शकता, इतर वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
वर्षातनं फक्त एकदाच होळी येत असते आणि तेव्हाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. जो ब्राऊन कलरचा नारळ असतो, जो आपण पूजेमध्ये वापरत असतो, तर तो तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. तर या नारळामध्ये पाणी असायला नको, म्हणजे बिना पाण्याचा नारळ हा तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही दुकानामध्ये नारळ घ्यायला जाल तेव्हा नारळ तुम्हाला हलवून बघायचा आहे. तुमच्या कानाजवळ तो तुम्ही हलवून बघा. या नारळातनं जर तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल तर हा नारळ तुम्हाला घ्यायचा नाहीये. ज्या नारळातनं पाण्याचा आवाज येत नाही, जो नारळ सुकलेला आहे किंवा ज्या नारळामध्ये पाणी नाहीये असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. असा नारळ घरी आणायचा आहे आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. नारळावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नारळ उचलून तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. तुमच्या देवघरावरनं तीन वेळेला उतरवून घ्यायचा आहे. तर कसा उतरवायचा आहे, ज्या पद्धतीने घड्याळाचा काटा फिरतो, म्हणजे ज्या पद्धतीने औक्षण तुम्ही करता किंवा आरती ओवाळता किंवा घड्याळाचा काटा जो क्लॉकवाईज फिरतो अशा पद्धतीने तुम्हाला तीन वेळेला हा नारळ तुमच्या देवघरावरनं उतरवून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं हा नारळ सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आता तो कसा उतरवायचा आहे, तर घरातनं व्यक्ती घरातल्या व्यक्तीवरनं तुम्हाला सात वेळेला डोक्यापासून खाली पायापर्यंत ज्या पद्धतीने आपण उतारा वगैरे करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला सात वेळेला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या संपूर्ण कोपऱ्यामध्ये घराच्या भिंतींना हा नारळ तुम्हाला टच करायचा आहे आणि घरामध्ये तुम्हाला हा नारळ संपूर्ण फिरवायचा आहे. सगळ्यात शेवटी तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती घेऊन जायचा आहे. उंबरठ्यावरती गेल्यानंतर तिथे सुद्धा त्या ज्या पद्धतीने आपण घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला तीन वेळेला तुमच्या घरावरनं सुद्धा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर हा नारळ तुम्हाला होळीजवळ घेऊन जायचा आहे. तुमच्या तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमच्या सोसायटीमध्ये तुमच्याकडे जर सामूहिक होळी पेटवली असेल तर तिथे, किंवा जर तुमची स्वतंत्र होळी तुम्ही पेटवली असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ उतरवून घेऊन जायचा आहे. होळी जिथे कुठे पेटलेली असेल तिथे तुम्हाला हा नारळ अर्थातच घेऊन जायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला त्या आगीमध्ये टाकून द्यायचा आहे. आणि तुम्हाला होलिका देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, माझ्या घरामध्ये जे काही दोष लागलेले आहेत, माझ्या घरामध्ये जे काही इडापिडा आहे, घरामधील जे काही दुःख आहे तर ते सर्व काही मी तुझ्या चरणी अर्पण करत आहे. माझ्या घरातले सगळे दोष जे आहेत तर ते होळीमध्ये जळून जाऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा नारळ तुम्हाला होळीमधून परत बाहेर काढायचा नाहीये. तर पहा, होळीमध्ये कधीही पाण्याच्या वस्तू टाकल्या जात नाहीत आणि त्यामुळे जेव्हा आपण होळी पेटवत असतो त्यावेळेला पाणीदार ज्या वस्तू असतात तर त्या होळीमध्ये आपल्याला टाकायच्या नाही आहेत. म्हणजेच काय, तर आपल्याला सुका जो सुकलेला नारळ असतो तर तो तुम्हाला या होळीमध्ये टाकायचा आहे. जर तुम्हाला नारळ घेणं शक्य नाही झालं किंवा तुम्हाला बिना पाण्याचा नारळ जर मिळाला नाही किंवा तुमच्या लक्षात नाही राहिलं तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एक सुकलेल्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे.
आणि अख्खी खोबऱ्याची वाटी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घ्यायची आहे. सांगितल्याचप्रमाणे तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवून घ्यायचं आहे. देवघरावरनं आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्ही उतरवून घ्यायचे आहे. आणि यानंतर हा नारळ तुम्ही होळीमध्ये टाकायचा आहे. पण तुम्ही शक्यतो प्रयत्न करा, उपाय जो आहे तर तो नारळ घेऊन कराल, कारण की उपाय जर तुम्ही अशा पद्धतीने केला तर त्याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर हे दिसून येतील. आणि हा उपाय केल्यामुळे घरातल्या इडापिडा ही निघून जातील आणि घरामध्ये निगेटिव्हिटी असेल तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. घरामधून अलक्ष्मी सुद्धा बाहेर जाईल. घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये टिकून राहील. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती यामुळे होत असते आणि त्यामुळे तुम्हाला हा उपाय होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी तुमच्या घरासमोर किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा मंदिरासमोर होळी पेटवली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा नारळ टाकला तरी सुद्धा चालेल, पण हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.